नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजनेमधून कोणत्या लाडक्या बहिणींना वगळलेले आहे त्याबाबत माहिती पाहणार आहोत. तसेच ही ladki bahin yojana किती दिवस चालू राहणार आहे किंवा बंद पडणार आहेत याबाबत आपण यापुढे माहिती पाहणार आहोत. तसेच ज्या लाडक्या बहिणींचे हप्ते आले नाही किंवा ज्यांना पैसे मिळाले नाही अशा महिलांनी आता यापुढे काय करायचे याबाबतही योग्य मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता व्यवस्थित पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर प्रथम मुद्दा आपण या ठिकाणी कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार हे पाहू. यासाठी आपण शासनाच्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊ. या ठिकाणी खाली स्क्रॉल केले असता योजनेसाठी पात्र आणि अपात्र बाबतचे नियम तुम्हाला दिसतील. यामध्ये पहिला पात्रता नियम आपण पाहू, तो असा: महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक. मात्र बऱ्याच लाभार्थ्यांनी या ठिकाणी जे इतर राज्याचे आहेत परंतु त्यांनी आपल्या आधारवरील पत्ता बदलून म्हणजे महाराष्ट्रामधील पत्ता टाकून या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने अर्ज केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे अशा बहिणींचे अर्ज या ठिकाणी अपात्र केलेले आहेत. त्यामुळे त्यांना या पुढचा जो लाभ आहे तो या ठिकाणी मिळणार नाही. तर अशा सावत्र बहिणींना यापुढे कोणतेही लाडकी बहिणीचा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर दुसरी पात्रता काय आहे बघा, महाराष्ट्र राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या. परित्यक्त्या म्हणजे अशा महिला ज्यांना घटस्फोट न होता ते नवऱ्यापासून विभक्त राहत आहेत अशा महिला, तसेच कुटुंबातील फक्त एकच अविवाहित महिला यासाठी पात्र आहे. परंतु बऱ्याच कुटुंबात तीन तीन महिलांनी या योजनेसाठी अर्ज केल्याने त्यांचे पैसे या ठिकाणी येणे बंद झालेले आहे. त्यानंतर तिसरी पात्रता बघा, ज्या महिलेचे वय हे किमान 21 आणि कमाल 65 वर्ष या दरम्यानचे असेल तर अशाच महिलांनी या ठिकाणी अर्ज करणे पात्र होते. परंतु बऱ्याच महिलांनी ज्यांचे वय 17-18 आहे, 21 वर्ष नाही, अशा महिलांनी आधारवर खोटे वय वाढून अर्ज केल्यामुळे, तसेच 65 वरील महिलांनी आपले वय कमी करून ऑनलाईन अर्ज दाखल केल्यामुळे अशा देखील महिलांचे या ठिकाणी अर्ज अपात्र करण्यात आल्यामुळे त्यांचे देखील या ठिकाणी जो हप्ते आहे लाडक्या बहिणीचे ते या ठिकाणी रोखण्यात आलेले आहे किंवा त्यांचा ह्या योजनेमधून वगळण्यात आलेले आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, या सर्व बाबी आता ऑनलाईन KYCमध्ये ओपन होत असल्यामुळे या सर्व महिलांचे लाडक्या बहिणीचे हप्ते यापुढे बंद केलेले आहेत. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधारला त्यांचे जे खाते आहे त्याचे आधार लिंक असणे महत्त्वाचे आहे, म्हणजे DBT link, म्हणजे शासनाने जे आधारद्वारे पैसे पाठवतील ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील अशा प्रकारचे जे DBT link आहे ते नसल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी ह्या हप्त्याचा जो लाभ आहे तो मिळणार नाही. त्यानंतर पाचवी पात्रता बघा, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तर अशा कुटुंबातील सर्व महिलांचे लाभ या ठिकाणी आता बंद करण्यात आलेले आहे. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल म्हणजे आयकर भरत असेल तर अशा घरातील देखील सर्व महिलांचे लाभ या शासनाने बंद केलेले आहेत. तर शासनाला ही माहिती ऑनलाईन राशन कार्ड किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमार्फत मिळत असते, त्यामुळे चुकीला माफी नाही. चला पुढे. त्यानंतर घरातील सदस्य जर कोणी नोकरीला असेल किंवा ज्या घरातील एखाद्या व्यक्तीला 10 ते 15 हजार पेन्शन मिळत असेल तर मित्रांनो अशा घरातील महिला देखील या योजनेसाठी अपात्र आहे. त्यानंतर पुढची अपात्रता बघा, ज्या लाभार्थी महिला इतर शासकीय योजनेचा लाभ घेत असतील म्हणजे शेतकरी योजना किंवा दिव्यांग पेन्शन किंवा विधवा पेन्शन किंवा संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी जर असेल तर मित्रांनो अशा लाडक्या बहिणींना देखील यापुढे लाभ मिळणार नाही. आणि सर्वात शेवटी ज्यांच्याकडे घरातील एखाद्याच्या व्यक्तीच्या नावे जर चारचाकी वाहन असेल, या ठिकाणी ट्रॅक्टर वगळून गाडी असेल चारचाकी किंवा कार असेल किंवा व्हॅन असेल तर अशा लाभार्थ्याच्या घरातील देखील सर्व महिलांचे या ठिकाणी जे मानधन आहे लाडक्या बहिणीचे ते या ठिकाणी रोखलेले आहे. तर मित्रांनो ही माहिती शासनाला ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट म्हणजे RTO मार्फत मिळत असते. तर अशा प्रकारच्या निकषामध्ये बसत नसलेल्या आज रोजी 10 लाख लाडक्या बहिणी अपात्र करण्यात आलेल्या आहेत. जवळपास 550 कोटी रुपयांचा फटका हा शासनाला या बोगस लाभार्थ्यामुळे बसलेला आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही योजना बंद होणार आहे का अजून चालणार आहे? तर मित्रांनो या योजनेमुळं शासनाच्या तिजोरीवर भलता ताण येत आहे. बरेच मोठमोठे प्रकल्प शासनाने बंद केलेले आहेत. शेतकरी योजनांचे पैसे थांबवलेले आहेत. जालना नांदेड समृद्धी महामार्ग असो की नगर विकास विभागाचे 50% प्रकल्पाचे काम असो, सर्वांना या ठिकाणी शासनाने स्थगिती देण्याचे काम हे ठिकाणी शासनामार्फत होत आहे. तर इतर जीवनोपयोगी वस्तूंचे सेवांचे दर देखील या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत आहेत. 100 रुपयाला गोव्यामध्ये मिळणारी नंबर प्लेट आपल्या इकडे ही नंबर प्लेट 500 रुपयांना मिळत आहे. खाद्यतेलाचे दर, ST महामंडळाचे प्रवास दर या ठिकाणी 15% नुकतेच वाढवलेले आहेत. तसेच विशेष सहाय्य विभागांतर्गत मिळणाऱ्या संजय गांधी योजना, वयोवृद्धासाठी मिळणारी श्रावणबाळ योजना यांसारख्या निराधार लाभार्थ्यांचे मासिक वेतन या ठिकाणी 3-3 महिने यांना मिळत नाही आहे. तसेच याच लाभार्थ्यांचे KYCच्या नावावर असंख्य निराधारांचे मासिक मानधन विनाकारण शासनाने बंद केलेले आहे. तर असे प्रकार वाढतच राहिले तर नक्कीच योजना शासन बंद करेल. मात्र याच लाडक्या बहिणीमुळे हे सरकार जिवंत आहे किंवा टिकून आहे. त्यामुळे किमान 5 वर्षे तरी ही योजना टिकेल असं मला या ठिकाणी वाटतं. आपल्याला काय वाटतं खाली कमेंट करा. यानंतर या व्हिडिओचा शेवटचा मुद्दा म्हणजे ज्यांची लाडकी बहीण बंद झालेली आहे तर यापैकी ज्या महिला परित्यक्त्या आहेत, विधवा आहेत, अविवाहित आहेत, तर त्यांनी संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करावा आणि त्यामार्फत देखील त्यांना रुपये 1500 महिना मिळतो. तसेच ज्या महिला वयोवृद्ध आहे, ज्यांचे वय 65पेक्षा जास्त आहे, तर अशा महिलांनी श्रावणबाळ योजना या राज्य निवृत्तीवेतन योजनेचा लाभ घेऊन तुम्ही ह्या ठिकाणी रुपये 1500 प्रति महिन्याला प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, या दोन्ही योजनांसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचे व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे. तर ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ह्या व्हिडिओच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केले आहे. तसेच तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट देऊन देखील ते व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनस्वी धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.